तर मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल हळदीचा वगैरे, आणि आता त्याच्या पुढचा प्रोग्राम म्हणजे साक्षी साक्षविडा किंवा साक्षगंध आणि आता त्यांची engagement मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मंगल कार्यालयामध्ये जे डेकोरेशन होतं ते खरंच खूप सुंदर केलेलं होतं आणि जो लग्नाच्या आदल्या दिवशीचा आपण कार्यक्रम म्हणतो म्हणजे साक्षविडा, तो आता होणार होता. तर नवरदेव नवरी मस्त तयार व्हायला गेले होते. हळदीचा ब्लॉग तुम्ही पूर्ण पाहिलाच असेल, केवढी छान धमाल आम्ही सगळ्यांनी केली आहे हे तुम्हाला त्यामध्ये दिसलंच असेल. तर हे छानसं सजावट केलं होतं. साक्षीडामध्ये मुलाकडच्यांना पण गिफ्ट्स मुलीकडचे देतात आणि मुलीला पण मु- मुलाकडचे लोक गिफ्ट देतात. तर त्यांचं जे पण ज्वेलरीचं सामान असेल किंवा मग त्यांचे ड्रेस असतील ते सगळे अगदी छान पद्धतीने सजावट करून ठेवलेले होते. आणि जे पण मंगल कार्यालयामध्ये फुलांचं डेकोरेशन म्हणा किंवा सगळंच ओव्हरऑल अरेंजमेंट होती ना, ती खरंच खूप छान होती. आणि इथे बघा माझी मावशी जी की आता खूप छान परत तयार होऊन आली आहे, मम्मी आहे, परत जे पण ओळखीचे नातेवाईक आहेत ते सगळे येऊन बसले होते आणि बाकीचे काही काही तयार होत होते. तर आम्ही सगळे पाहत होतो, मावशीला काही हेल्प पाहिजे का विचारत होतो, कारण की लग्न म्हणजे काही सोपं नाही आहे, सगळ्यांची मदत थोडीफार का होईना लागतेच. आणि हे आहेत माझे मावसा जे अगदी मावशीला मॅचिंग कपडे घालून छानसे तयार झाले होते. आणि ऑफकोर्स तयार व्हायलाच पाहिजे, कारण की त्यांच्या मुलाचं लग्न आहे, त्यांना पण हे सगळं हाऊसमौज मुलांच्या लग्नामध्ये करायला मिळायलाच पाहिजे. त्यामुळे ते दोघं पण अगदी क्यूट दिसत होते आणि सगळेच त्यांच्याकडे पाहत होते. तर पूजा भाभी, आमचे सगळे मुलं आणि आम्ही दोघी बहिणी, माझ्या माम्या, आजी, आम्ही सगळे तयार होऊन इथे येऊन बसलो होतो. कार्यक्रम थोड्याच वेळात चालू होणार होता. सियाणाची सुद्धा खूप छान हसणं, लुडबुड, मजा चालूच होती. तर तिच्या ना सेम माझ्या ज्या घागऱ्यासोबतचा मॅचिंग ड्रेससुद्धा आईने आणून ठेवला होता, पण आम्ही तो मंगल कार्यालयामध्ये आणायचा विसरलो. त्यामुळे मग ती मग ते तिच्या डॅडीला आणि दियांना मॅचिंग झाली होती. आणि जेवणाचासुद्धा हॉल खूप छान पद्धतीने डेकोरेट केलेला होता. थोड्याच वेळात स्टार्टर वगैरे चालू होणार होतं. मुलांना थोडी भूक लागली होती म्हणून आम्ही आलो होतो, पण त्यांनी सांगितलं की आत्ता इथे जेवण चालू नाही आहे, त्यामुळे मग परत वापस गेलो. कारण की मुलं ना हळदीमध्ये खूपच जास्त नाचली होती, त्यामुळे त्यांना भूक लागली होती. पण तिथे ना हे होतं म्हणजे एक आपण ज्यूस म्हणतो तो खूप छान होता. आणि आता चला साक्षीडाचा कार्यक्रम बोलता बोलता चालू पण झाला, पण मला सियाणा थोडा त्रास देत होती, त्यामुळे मी अगदी लांब बसले होते. त्यामुळे जसा जमला तसा अगदी छोटासाच व्हिडिओ इथे रेकॉर्ड केलेला आहे. मला माहिती आहे तुम्हाला खूप छान क्लिअरली सगळं दिसत नाही आहे, पण जे काही दिसतंय त्यामधनं तुम्हाला मस्त काही म्हणजे क्षण पाहायला मिळतील. तर ही आहे आमची गोड अशी नवरी. तर हो, नवरी खूपच छान तयार झाली होती, छानशी दिसत होती आणि तिचा साक्षीविड्याचा जो कार्यक्रम होता तो थोडाफार होऊन पण गेला होता. त्यानंतर मी हे रेकॉर्ड केलं होतं.
तर आता नवरदेव बसणार होता, त्यालासुद्धा सेम तिकडची लोकं जे काही ड्रेस असेल ते सगळं देणार होती. आणि अजून एक छानशी गोष्ट म्हणजे साक्षीडा झाला म्हणून छान एक पेढा वाटला होता. तो पेढा खूप छान होता, त्यावर मस्त नवरदेव आणि नवरीचं नाव लिहिलेलं होतं. तर ही एक मला छानशी गोष्ट वाटली. आणि साक्षीडाचा कार्यक्रम झाल्यानंतर इथे एक खूप महत्त्वाचा कार्यक्रम चालू आहे, तो म्हणजे माझी मावशी प्रत्येक गोष्टीत काही ना काही नवीन करण्याची तिची धडपड असते. तर तिने छानसं एक मॅगझिन किंवा म्हणजे वर्तमानपत्र म्हणू शकतो, त्याचं तिने ते काम केलं होतं. त्याचं संपादक ती आता होणार होती का तिने म्हणजे काहीतरी केलं होतं, मला एवढं डिटेल्स माहीत नाही, पण छान होतं ते वर्तमानपत्र. आणि हा जो क्षण आहे हा तर म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी आणणारा होता. तर हा क्षण म्हणजे होणाऱ्या नवरीला ना आई नाही आहे, तर माझ्या मावशीनी खास सगळ्या लोकांसमोर की अगं स्नेहा तुझी आई, आहो आई मला तू म्हणायचं नाहीस, आजपासून ए आई म्हणायचंस आणि आजपासून मीच तुझी आई असं म्हणून एक इमोशनल प्रसंग किंवा क्षण तिथे घडला होता. आणि नवरदेव, नवरी, मावशी, मावसा किंवा सगळ्यांच्याच डोळ्यांमध्ये आमच्या पाणी होतं. खूप खूप आम्हाला भरून आलं होतं, कारण की खूपच छान तिथे सगळं म्हणजे बोलण्यात आलं होतं. सगळा तर व्हिडिओ मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर नाही करू शकत, कारण की मुलं लहान आहेत, मला जास्त रेकॉर्ड करायला जमलं नाही. पण मला छोटंसं जे दाखवायचं होतं की किती मोठं मन असतं ना आपलं प्रत्येकच स्त्रीचं, आणि त्यातल्या त्यात सासू म्हणजे आपल्याला असं वाटतं की बापरे खूप आपली सासू आता होणारी सासू आहे, पण नाही, मला माहिती आहे की नवरी खूप छान आनंदात माझ्या मावशीसोबत राहणार आहे, कारण की माझी मावशीच तितकी गोड आहे. बरं चला आता बस झालं, आता आहे मेन क्षण म्हणजे दोघांचा साखरपुडा किंवा एंगेजमेंट रिंग. तर आता हे दोघं रिंग एक्सचेंज करणार होते. जी माझी बहीण आहे नवरदेवाची ती तिथे घेऊन गेली होती रिंग्स, आणि आता दोघं एकमेकांना अंगठी घालणार होते. प्रत्येकालाच आपल्या लग्नातले क्षण आठवतात जेव्हा आपण एखादं लग्न अटेंड करतो, तर मला ते सगळं आठवत होतं. आणि छान दोघंही गोड एकदम मस्त दिसत होते. तर दोघांनी एकमेकांच्या हातांमध्ये अंगठी घातली आणि फायनली आजपासून ह्यांचा साखरपुडा झाला आहे. एंगेजमेंट रिंग त्यांनी एक्सचेंज केली आहे. तर ह्या दोघांनाही खूप छान शुभेच्छा, दोघंही खूप खूप आनंदी राहा. आणि हो स्नेहा, तू खूप गोड दिसत होती त्या पिंक कलरच्या घागऱ्यामध्ये, आणि आदेश तू पण खूप छान दिसत होता. तर दोघांनी ना रिंग एक्सचेंज केले आणि आता थोड्याच वेळानंतर ना खूप छानसा असा डान्सचा कार्यक्रम होणार आहे, म्युझिकचा. नवरदेव नवरीसुद्धा डान्स करणार आहे, त्यामुळे पुढचा व्लॉग पाहायला तुम्ही आतुर राहा. पुढचा जो ब्लॉग आहे तो असणार आहे आपला संगीतचा. तर संगीतचा ब्लॉगसुद्धा मी मुद्दामून तिथे थांबून तुमच्या सगळ्यांसाठी रेकॉर्ड केला होता. आणि स्नेहा आणि आदेशनी जेव्हा रिंग्स एक्सचेंज केल्या तेव्हा सगळ्यांनाच खूप छान वाटत होतं, सगळेजण आनंदाने टाळ्या वाजवत होते आणि मस्त फोटोग्राफर तर फोटो काढतच होते, पण मी सुद्धा म्हटलं की चला आपण लांब जरी बसलो तरी थोडासा का होईना ब्लॉग रेकॉर्ड करूयात, कारण की यूट्यूबचे ब्लॉग हे कधीही आपल्याला पाहता येतात आणि छान वाटतं मग तेव्हा आपल्याला पाहून. तर एकतर माझं लग्न झाल्यानंतर मी पहिल्यांदा कुणाचं तरी लग्न अटेंड करत होते, म्हणजे माझ्या माहेर माहेरकडचं.
त्यामुळे मला खूप छान वाटत होतं की फायनली मी लग्नाला येऊ शकले आणि मला हे अटेंड करता येतं आहे. तर दोघांनी एकमेकांचे हात हातात घेतले, मस्त फुलं फुलांचे गुच्छ दिले आणि अशा प्रकारे ह्यांचा साखरपुडा पार पडला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि जो काही माझ्या मावशीने ह्या म्हणजे व्हिडिओ थ्रू व्हिडिओ थ्रू म्हणा किंवा लग्नामध्ये जे काही म्हणजे तिने ठरवलं आहे, तिचं तिची जी ती मला जी आयडिया आहे ती कशी वाटली तीही मला नक्की सांगा. आणि हो मावशी, खरंच तू खूप छान आहेस आणि तू तुझ्या सुनेला खूप छान ठेवणार आहेस हे आम्हाला सगळं माहिती आहे, त्याबद्दल तुझं खूप कौतुक.